मंडळी, premachi गोष्ट ही मालिका स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत तेजश्री प्रधान हिने मुक्ता तर अभिनेता राज हंचनाळे यांनी सागर हे पात्र साकारलं आहे. या दोन्ही पात्रांना सध्या प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. पण या लोकप्रिय मालिकेवर सध्या प्रेक्षक चांगलेच नाराज असल्याचं चित्र आहे. कारण या मालिकेतील एका प्रमुख अभिनेत्रीने नुकतीच ही मालिका सोडली आहे. तर या मालिकेत मिहिका हे पात्र साकारणारी अभिनेत्री मृणाली शिर्के यांनी ही मालिका सोडली आहे. मृणालीच्या जागेवरती आता अभिनेत्री अमृता बने ही मिहिका हे पात्र साकारताना दिसते. पण आता ही बदललेली मिहिका काही प्रेक्षकांना खटकताना दिसते. आपल्या भावना त्यांनी सोशल मीडियावर व्यक्त केल्या आहेत. यामध्ये बरेचसे नेटकरी म्हणतायत की ही नवी मिहिका तर मुक्ताची मोठी बहीण वाटते, तर काहींनी सांगितले ही मोठी बहीण नाही तर मुक्ताची आईच वाटते. तर एकंदरीत बदललेली मिहिका ही प्रेक्षकांना आवडलेली नाही. यासोबतच सध्या जो premachi गोष्ट या मालिकेतला ट्रॅक चालू आहे हा सुद्धा प्रेक्षकांच्या पसंती पडला नाही. तर या नव्या ट्रॅकमध्ये हर्षवर्धन आणि मिहिकाचं लग्न झालेलं दाखवलं आहे आणि लग्न होताच हर्षवर्धन हा सावनीला घराबाहेर काढताना दिसतोय. हा ट्रॅकसुद्धा बऱ्याचशा प्रेक्षकांना अजिबात आवडलेला नाही. तर premachi गोष्ट या मालिकेतील बदललेली मिहिका तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.